पुन्हा ठाकरेंना धक्का बसणार. शिवसेना अपात्रता प्रकरणात मोठी अपडेट आली समोर. शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल काय लागणार याकडे राज्यासोबतच देशाचे लक्ष लागलं आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे या प्रकरणी निकाल देणार असून येत्या दोन दिवसात निकाल दिला जाणार आहे. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे गटातील आमदारांना अपात्र ठरवण्याची मागणी केली आहे. त्यामुळे त्यांच्या बाजूने निकाल आला तर पुन्हा राज्यात राजकीय भूकंपाची शक्यता आहे. उद्धव ठाकरे गटाने या प्रकरणात शिंदे यांना अपात्र ठरवण्याची मागणी केली असली तरी एकनाथ शिंदे यांनाच या प्रकरणी दिलासा मिळेल असेच संकेत सध्या मिळत आहेत. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांच्या निकालपत्राचा मसुदा कायदेशीर अभिप्रायासाठी दिल्लीतील कायदेतज्ज्ञांकडे पाठवला असल्याची माहिती समोर आली आहे. निवडणूक आयोगाने शिवसेनेतील वादात शिंदे गटाच्या बाजूने कौल दिला होता. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांकडून निवडणूक आयोगाच्या आदेशाचाही आधार घेण्यात आल्याचे समजते. दरम्यान एकनाथ शिंदे गटाने शिवसेना एकच आहे, फक्त आम्ही शिवसेनेत नेतृत्व बदल केल्याचा दावा केला आहे आणि या मुद्द्याच्या आधारे शिंदे यांना अपात्रता प्रकरणात दिलासा मिळू शकतो असे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना धक्का बसण्याची शक्यता आहे. निकाल शिंदेच्या विरोधात लागला तर अपात्रता प्रकरणाचा निकाल एकनाथ शिंदे गटाच्या विरोधात लागला तर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद सोडावे लागू शकते. मात्र यापूर्वीच शिंदे गटाच्या विलिनीकरणाची भाजपकडून रणनीती आखली जात असल्याचे बोलले जात आहे. शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल देताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटातील सोळा आमदारांना अपात्र ठरवल्यास भाजपने हा प्लॅन बी तयार ठेवल्याची चर्चा आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.